एका राजाला डेली, काय म्हणतात त्याला, वारीक, हा? क्षौरिक डेली येऊन साफ करायचं ते. रोज त्यांना 1 तोळा सोना देत होता तो. कोण? राजा. पहिल्याच्या जमान्यामध्ये, आता देत नाही, पहिल्याच्या जमान्यामध्ये. तर आता बी त्यांचे टार्गेट भरपूर झालेले आहेत. एक कटिंग करून घ्यायला 50 रुपये, 100 रुपये तुमच्याकडून द्यावं लागतं. परंतु त्या काळामध्ये राजा साहेब सकाळी उठल्याबरोबर त्यांचे एक नेम, डेली ते 1 रुपये घ्यायचं आणि ज्वारी, तांदूळ, मीठ, मिरचू, तेल. तुम्ही बंद करा, भूक लागली म्हणून त्याने जोरात ठेवलेले ते. तर काय सांगत होतो तुम्हाला? सर्व साहित्य आणायचं. रोज पोट भरून सगळे परिवार आनंद खाऊन अजून एक नया पैसा किंवा 5 पैसा शिल्लक राहायचे. या प्रकारे होत असताना एक दिवस कुठंतरी गावाला जाता वेळेस, फार उन्हाळ्याचा दिवस, थकलेले जीव, अशा प्रकारचे वृक्ष, ऐकू लागले का माय सगळे? अशा वृक्ष होतं. काय काय मातांना डोळं लागले, आनंद. हा? त्यांनाही सुद्धा त्या वृक्षाच्या खाली गेल्याबरोबर त्या महाशयाला डोळा लागला. डोळा लागल्याबरोबर त्यांना स्वप्न पडलं. काय स्वप्न पडला? तिथं आसपासमध्ये सात रांजण, सोन्यानं भरलेले सात रांजण त्या बाजूला आहे, तू घेऊन जा घरला म्हणून स्वप्न पडलं. किती रांजण? आणि अजून ते स्वप्नात सांगितले, तू उचलून नेणं गेलं तर मला ऑर्डर कर, मीच तुमच्या घरामध्ये जाऊन बसतो म्हणून बोलले ते रांजण. त्यावेळी त्यांना उचलून कोण घेऊन जावं, तुम्ही जाऊन बसा म्हणून म्हटले घरला. तर उठून पाहतो स्वप्न पडलेले आहे. त्याला वाटलं स्वप्न खरं आहे काय खोटं आहे बघण्यासाठी तो गावाला गेला नाही, वापिस घरला. घरला येत्या वेळेस बायको उभा होती आरती घेऊन. आणि म्हटलं काहीतरी विशेष घडलेले आहे. ववाळणी केली त्याला दिवाळीसारखं. आता जसं ववाळणी केली आम्हाला येत्या वेळेस, गुरुमाऊली गावात प्रवेश करत आहे म्हणून आनंदानं स्वागत या ठिकाणी केलेले आहे. आणि ज्यावेळी गठोडा आपल्या घरी येत असते, समाधान होते का बेचैनी होते गठोडा भेटल्यावर?
गटोडा भेटले की समाधान होते, बेचैन होते? काय काय लोक अनुमान करत बोलू लागली. असो, लॉटरी लागल्यानंतर समाधान कसं होणार ना? अचानक तुम्हाला लॉटरी लागली समजा, समाधान होणारच आहे. परंतु जे अर्धी घेऊन उभा होती, विचारलं, काय सूचक काय आहे तुमचं? काय नाही, तुम्ही ऑर्डर केलात म्हणे, आता आता सात माणसं सात रांजण आणून ठेवून गेलेले आहेत. असं म्हटलं, बरोबर घडलं घटना म्हणून आनंदानं आत गेले. एक एक रांजण उघडून पाहिलं, गच्च भरलेले होते. 2-2 क्विंटलचं एक एक रांजण होतं. किती? पुरं गच्च भरलेले. सहा रांजण काढलं, सातवं रांजण थोडं कमी होतं. सातवं रांजण थोडस कमी होतं. त्याने म्हटलं, दिलं तर दिलं, परंतु एवढं का भरून दिलं नाही? त्याला टेन्शन चढलं. त्यांना वाटलं काही करावं लागेल, परंतु हे रांजण भरावं लागेल. सहा रांजणचा विचारच नाही त्याला, सातवा कस काही कमी आहे. बघा, आम्हाला भेटलेले आम्हाला आनंद नाही, भेटलेले आम्हाला आनंद नाही, भरती का भेटलेले नाही हे टेन्शन. आणि भेटलं तर भेटलं, समोरच्या व्यक्तीला भेटला, आम्हाला भेटू शकलेले नाही, त्यावेळेस सुद्धा भयानक टेन्शन चढते. लक्षात आलं का? काही नसलेले व्यक्तीला अचानक त्या मातांचा हातात पाटली, पाटली म्हणजे कळालं का? हातात रिंग, पाटली. समोर असलेले व्यक्ती त्यांच्या बायको त्याला टेन्शन देऊ लागलं, बघा समोर बघा, समोर बघा, समोर बघा, काय बघा, पाटली बघा. हे टेन्शन ते घेऊन देऊन देऊन नंतर त्यांना बाटली घेतला. समोरच्या बाईच्या हातामध्ये पाटली, यांच्या हातामध्ये बाटली. कोण आणायला लावले? बायको सतून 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 मजबूरी केली, नंतर बाटली घेतला, टर्र दिशी पिऊन आला घरी.
नंतर बेचैनी वाढला का काही घटलं? म्हणून समोरच्या व्यक्तींना बघून आम्हाला आनंद मानायचा सोडून टेन्शन घेतलं तर या प्रकारचे उलट टेन्शन होणार आहे. म्हणून ते सातवा रांजण कमी असल्यामुळं इतकं टेन्शन त्याला चढलं, कसं तरी करून भरती करू. कसं बी एक एक रुपये देतात. कोण? राजा साहेब डेली 1 रुपये देतात, थोडासा कमी आहे. त्याच्यातला अर्धा अर्धा तोळं सोनं आपण टाकू, अर्धा पोटानं जेवण करू, जीवन जगूत, पोटभर जेवायचं नाही म्हणून टाकत राहिला. आणि लेकरं अर्धा पोटी जेवू लागले, बायको अर्धा पोटी, पती अर्धा पोटी, काही रांजण भरणा असं होऊन गेला. राजा साहेब विचारले, झाला काय तुला? नाही साहेब, काहीतरी करा, थोडा पगारी वाढवा तुम्ही, आजकाल भयानक परेशानी चाललेली आहे. त्याने म्हटलं 2 रुपये 2 तोळा सोनं देतो म्हटलं, तरी सुद्धा बेचैनी त्याचं वाढत होतं. 3 तोळं केलं, 5 तोळं केलं, 10 तोळं केलं, ते रांजण भरणा ह्याचा मागणी काही संपना. नंतर राजा विचार केला, तुला काही गटोडा वगैरे सापडले का रे असं म्हणून म्हटले. राजा तुम्हाला कसं कळालंय? कळालं तुम्हाला कसं? मला तसंच कळालं, मला बी भेटले होते. नंतर आमच्या वडील सांगितले, कुठं आहे तिथंच सोडू नये, ह्याच्यापासून तुला सुख नाही मिळत म्हणून सांगितल्यामुळं मी वापिस केलेले आहे. जोपर्यंत हे तू वापिस करणार नाही तुला सुख पडणार नाही. त्यावेळेस सांगितलं, आता भरती केलेले कसं करू? भरती केलेले बर्बाद होऊन गेले, चिंता करू नको. आता उरलेले आयुष्य आनंदानं तुला जगायचं असलं तर त्याला वापिस पाठवून दे म्हणून म्हटलं.